नमस्कार मित्रांनो, जय हिंद. स्वागत आहे तुमचं आपल्या लक्ष करिअर अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, नफा तोटामधील जबरदस्त प्रश्न आहे, कसा सोडवायचा व्यवस्थित बघा. प्रश्न खूप अवघड आहे, परंतु तुम्हाला काही सेकंदातच याचं उत्तर येईल. जेम्सने एक वस्तू एकोणीसशे वीस ला विकल्यानंतर झालेल्या नफ्याची टक्केवारी ही ती वस्तू पंधराशे ला विकल्यानंतर झालेल्या तोट्याची टक्केवारी इतकी आहे. म्हणजे जर एकोणीसशे वीस ला विकली तर तुम्हाला काय होईल, नफा होईल, आणि जर तुम्ही पंधराशे ला विकलं तर तुम्हाला काय होईल, तोटा होईल. म्हणजे हा नफा आणि तोटा तो काय असणार आहे, सारखाच असणार आहे. म्हणजे ह्याला जर समजा शंभर रुपये तो नफा झाला तर तर पंधराशेला विकलं तर शंभर रुपये तोटा होईल, या हिशोबाने आहे. म्हणजे नफा आणि तोटा काय आहे, नफा आणि तोटा हे इक्वल आहे. आता सोडवायचं कसं व्यवस्थित बघा, काहीही करायचं नाहीये. या दोन किमतीतील फरक घ्यायचा. या दोन किमतीतील फरक किती येतो, चारशे वीस. हा दोन किमतीतील फरक किती येतो, चारशे वीस. चारशे वीस ला काय करा, दोन ने भागा. दोन ने जर भागलं तर उत्तर किती येईल तुमचं, दोनशे दहा हे उत्तर येईल. म्हणजे तुमचा तोटा सुद्धा दोनशे दहा आहे आणि नफा सुद्धा काय आहे, दोनशे दहा आहे. तर तुम्ही पंधराशे विकल्यावर दोनशे दहा रुपये तोटा होतो. तर तुमची खरेदी किंमत किती येते, सीपी तुमचा किती येतो, कॉस्ट प्राइस तुमचा किती येतो, तर येतो सतराशे दहा रुपये येतो तुमचा कॉस्ट प्राइस, म्हणजे खरेदी किंमत किती आली, सतराशे दहा. आता तुम्हाला सतराशे दहा रुपयाची वस्तू दहा टक्के नफ्याने विकली पाहिजे, मग किती रुपयाला विकली पाहिजे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. बाकी मी नव्वद टक्के काम तुमचं केलंय, फक्त तुम्ही फायनल आन्सर सांगायचं की सतराशे दहा रुपयाच्या वस्तूवर दहा टक्के नफ्याने विकली तर ती किती रुपयाला विकली. ऑप्शन तुमच्या समोर आहेत, नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.